आळेफाटा येथे कंटेनरला लागली आग. पुणे नाशिक महामार्गावर आळेफाटाजवळ काल रात्री 12च्या सुमारास अपघात झाला असून कंटेनरचा टायर फुटून कंटेनरने पेट घेतला अशी माहिती समजताच यात कंटेनर पूर्णपणे जळत असताना या भागात रहदारी व नागरिकीकरण वाढत असताना अग्निशामक दलाची उपलब्धता या भागामध्ये नसल्याने कंटेनरला आग विझवण्यासाठी थेट जुन्नर या ठिकाणावरून फायर ब्रिगेडची गाडी बोलवावी लागली. तोपर्यंत कंटेनर पूर्णपणे जळून खाक झाला होता. तालुक्यातील प्रत्येक मोठ्या गावात फायर ब्रिगेडचे कर्मचारी व वाहन असल्याचा मुद्दा परत एकदा ऐरणीवर आला असून संबंधितांनी याबाबत कारवाई करावी व जुन्नर तालुक्यातील किमान मोठ्या गावांना तरी फायर ब्रिगेडच्या गाड्या उपलब्ध करून द्याव्यात, जेणेकरून हायवेवरती रहदारीकरण व नागरिकीकरण वाढत असतानाही अशा प्रकारे अपघात होऊन ज्या गाड्या पेटतील त्याला मदत करण्याची आवश्यकता असल्याचं मत वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे जुन्नर तालुका संपर्क प्रमुख अक्षय कुटे पाटील यांनी सांगितले आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, आळेफाटा.
काहीच नाही, काहीच नाही, झालं संपलं. दुसरी गाडी आता. आता बोलावले हे अग्निशामक दलाची गाडी बोलावली, पण तिला यायला पाऊण तास लागेल. ते नाही काय व्हायचं. हा, या. ट्रान्सपोर्टवाला भैया मालिक का? मालिक का?